ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या वापरामुळे शेरेचीवाडी येथील डीपी चोरीचा प्रयत्न फसला. शेरेचीवाडी तालुका फलटण गावाच्या हद्दीमध्ये शनिवारी दिनांक 16 रोजी रात्री 2:50 वाजता गावातील शेरेचीवाडी वाठार निंबाळकर हद्दीवरील चिंतामणी टीपी येथील 3 ते 4 चोर हे चोरीच्या उद्देशाने आलेले आहेत आणि कटरच्या साह्यानं डीपी कट करून चोरीचा प्रयत्न करत आहेत. हे लक्षात येताच गावचे पोलीस पाटील दयानंद नारायण चव्हाण आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तात्काळ ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे 18002703600 यावरती संपर्क साधला व सर्व गावाला व पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली. त्यामुळे तात्काळ गावकरी तसंच फलटण ग्रामचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या आदेशान्वये फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे नाईट राऊंडची गाडी ही दाखल झाली. संपूर्ण गाव सतर्क झालं आणि तात्काळ घटनास्थळी आलं. हे लक्षात येताच चोर आणि त्यांची एक दुचाकी, 15 kilo LPG gas cylinder, oxygen cylinder, कात्री, कटर, शिडी असं सर्व साहित्य जागेवर सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व पुढील अनर्थ हा टळला. प्रतिनिधी शिवाजी भोसलेसह AVB Majha, Phaltan.